जय जिजाऊ, जय शिवराय मावळ्यांनो. इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर संपूर्ण जगाला हेवा वाटावा असं स्वराज्य निर्माण करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आणि महाराजांना विनम्र अभिवादन. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला राजे, थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधीच विसरणार नाही राजे, नमन करण्यात तुम्हाला, नमन करण्यात तुम्हाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण दरवर्षी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातच नाही तर देशात आणि देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असतो. त्या अनुषंगाने याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत. खरं तर साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो विचार रुजवला तो समानतेचा, स्त्रियांच्या सन्मान सन्मान सन्मानाचा, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जो विचार रुजवला तोच विचार घेऊन पुढे जाणारे आपण सगळे मावळे आहोत. या न्यायानं यावर्षी छत्रपती शिवरायांची जयंती आपण नाचून नाही तर त्यांचा खरा इतिहास वाचून साजरी करणं गरजेचे आहे. त्या अनुषंगानं आज महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये त्या ठिकाणी महाराजांचा जय जयकार मोठ्या उत्साहामध्ये केला जातोय. खरं तर मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणतात, जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या राष्ट्रामध्ये जन्माला आले असते तर आम्ही त्यांच्या अक्षयतेचा ठेवा आमच्या डोक्यावरती घेऊन नाचला असता. संत तुकाराम महाराज म्हणतात, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. त्याचबरोबर संत गाडगेबाबांनी सांगितलेले, दिवसा हातामध्ये झाडू घेतला, गावाचे गाव स्वच्छ केले आणि संध्याकाळी आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार त्या ठिकाणी पोहोचवण्याचे काम केलं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना हा इतिहास, हा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायचा. कारण साडेतीनशे वर्षापूर्वी आपण ज्या राजाचं आजही ना का नाव का घेतो, कारण साडेतीनशे वर्षापूर्वी त्या राजाने खऱ्या अर्थानं या मातीतल्या माणसाला वर काढण्यासाठी प्रयत्न केला. मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या समाजाचा तोल ढासळतो, समाजाची परिस्थिती विदारक होते, त्या ठिकाणी समाजातील तळागाळातील लोकांवरती अन्याय केला जातो, स्त्रियांची आबरू लुटली जात होती, अशा वेळेस महासाहेब जिजाऊंनी स्वप्न पाहिलं की खऱ्या अर्थाने एक पुत्र आपल्या पोटी जन्माला यावा आणि त्या पुत्राच्या हातून इथल्या सर्वसामान्याची सेवा घडावी. आणि त्या न्यायानं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि या सर्वसामान्य पृथ्वी तलावरती माणसाला सुख मिळालं, समाधान मिळालं, शांती मिळाली आणि अभिमान वाटला. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांची जयंती आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो. एवढेच या ठिकाणी सांगतो, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून संपूर्ण जगाला मायेचा हात देणारा आपला तो शिवबा राजा होता, आपला तो शिवबा राजा होता. एवढं सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.